नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत एक खास राजेशाही खानापानाचा अनुभव देईल असा पदार्थ शाही तुकडा. दूध, साखर, तूप आणि काही सुगंधी मसाले यांच्या जादूने भरलेला हा शाही तुकडा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना नक्कीच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत पाककलेच्या प्रवासाला.
इथे मी घेतलेले आहेत आठ ते दहा ब्रेड, अर्धा लिटर मी इथे दूध घेतलेलं आहे, दोन चमचे मी मिल्क पावडर घेतली आहे, दीड वाटी मी इथे साखर घेतली आहे, एक चमचा कस्टर्ड पावडर घेतली आहे, गार्निशिंगसाठी बदाम आणि काही पिस्ते मी इथे घेतलेले आहेत, थोडंसं मी केशर घेतलेलं आहे आणि दोन ते तीन मी हिरवी वेलची घेतली आहे. रेसिपी बनवायला सुरुवात आपण पाकापासून करणार आहोत. गुलाबजामच्या पाकाप्रमाणे आपल्याला इथे एक एक तारी पाक बनवायचा आहे. त्यासाठी आपण दोन वाटी पाणी आणि एक वाटी साखर इथे घेतलेली आहे. साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळू द्यायची आहे आणि पाक जसा तयार होईल तसं आपल्याला याच्यामध्ये वेलची आणि थोडंसं केशर घालायचं आहे. पाक पूर्णपणे उकळल्यानंतर मी इथे टाकलेलं आहे वेलची आणि केशर. केशर इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर रंग पाहिजे असेल तर तुम्ही केशर वापरू शकता. नंतर आपल्याला शाही तुकड्यासाठी लागणारे ब्रेड जे आहे ते तळून घ्यायचे आहेत. संपूर्णपणे मी तुपामध्ये इथे ब्रेड तळलेले नाहीत, मी थोड्या तेलामध्ये चमचाभर तूप घालून हे ब्रेड तळलेले आहेत. दोन्ही बाजूने लालसर रंगावर आपल्याला हे ब्रेड छानपणे तळून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. अशाप्रमाणे लालसर रंगावर सगळे ब्रेड भाजून झाल्यावर मी इथे रबडी तयार करायला ठेवली आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये अर्धा लिटर दूध आहे हे गरम व्हायला ठेवलं आहे. दुधामध्ये एक उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. सोबतच कन्सिस्टन्सीसाठी आपल्याला थोडंसं मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरचा एक घोळ त्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यासाठी मी आधीच अर्धा वाटी दूध ह्या संपूर्ण दुधामधलं अर्धा वाटी दूध साईडला काढून ठेवलं होतं. तर दुधामध्ये आता मी दोन चमचा मिल्क पावडर ती संपूर्णपणे मिक्स करून घेणार आहे गुठळ्या न राहता अशा पद्धतीने. सोबतच एक चमचा जी कस्टर्ड पावडर आपण घेतली होती तीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि हा घोळ आपल्याला त्या दुधामध्ये रबडीसाठी वापरायचा आहे. मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरमुळे एक थिकनेस आपल्या रबडीला येणार आहे आणि सुंदर असं टेक्स्चर येणार आहे आपल्या रबडीला. खवा वगैरे कशाचाही वापर न करता आपण ही सुंदर टेक्स्चरची रबडी बनवू शकतो. इथे माझ्या दुधाला उकळी आलेली आहे, तर याच्यामध्ये आता मी अर्धा वाटी साखर जी ठेवली होती ती टाकून घेणार आहे. लक्षात ठेवा, आपण ब्रेड हे जे आहे पाकामध्ये पण बुडवून घेणार आहोत, त्यामुळे रबडी आपल्याला जास्त गोड करायची नाहीये. गुलाबजामसारखा पाक आपण सुद्धा केलेला आहे, त्याच्यामुळे रबडीमध्ये साखर आपल्याला आपल्या प्रमाणानुसार घालायची आहे. त्यानंतर हा जो घोळ आपण मिक्स करून ठेवला होता हा घोळ आपल्याला याच्यामध्ये थोडा थोडा करत टाकून घ्यायचा आहे.
जेणेकरून रबडीमध्ये हा दुधाचा घोळ जो आहे हा पूर्णपणे एकजीव होईल आणि रबडी आपली सुंदर टेक्स्चरमध्ये थिक होईल. अशा प्रकारे हळूहळू करत आपल्याला हे संपूर्ण ढवळत राहत टाकायचं आहे. लक्षात ठेवा, दूध आपलं आटत आलेलं आहे, त्याच्यामुळे याला मोठ्या गॅसवर ठेवू नका, बारीक गॅसवरच ढवळत राहा टाक हा घोळ टाकत आणि कंटिन्यू ढवळत राहा. दूध जोपर्यंत आपण गॅसवरनं खाली उतरवत नाही तोपर्यंत हे ढवळत राहा, कारण हे घट्ट होत आलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खाली बुडायला लागू शकतं. त्यानंतर मी रबडीमध्ये सुद्धा सुंदर असा कलर येण्यासाठी इथे केशरचा वापर केलेला आहे. ऑप्शनल आहे, केशर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालू शकतं. जर हवं असेल तर थोडासा फूड कलर घालू शकता, पण मी इथे फक्त केशर वापरलेला आहे. गार्निशिंगसाठी आपण आता जे बदाम आणि पिस्ता घेतले होते हे थोडे आपण काप करून घेऊया त्याचे बारीक बारीक असे पातळ पातळ अशी बदाम आणि पिस्ताचे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी इथे काप करून घेतले. रबडी आता आपली उकळून सुंदर अशी थिक टेक्स्चरला आलेली आहे. गॅस बंद करून याला रूम टेम्परेचरवर थोडंसं थंड करून घेऊया. आता इकडे आपण जे ब्रेड घेतले होते हे पाकामध्ये बुडवून घ्यायचे आहेत आणि आपल्या सेटिंग डिशमध्ये याला सेट करायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने खालीवर करत आपल्याला पूर्ण दोन्ही बाजूने हा पाक आपल्याला सुकवून घ्यायचा, शोषून घ्यायचा आहे ब्रेडमध्ये. एक एक करून मी आता हे सगळे ब्रेड पाकातून काढून घेणार आहे. अशा प्रकारे सगळे ब्रेड आता माझे पाकातून काढून झालेले आहेत आणि थोडासा पाक उरलेला आहे. हा पाक मी आता गार्निश करताना वापरणार आहे. आता इथे मी एका पॅनमध्ये हे सेट व्हायला ठेवणार आहे. थोडंसं मी तुम्ही बघू शकता तळाला सुद्धा थोडासा पाक आणि रबडी टाकून मी थोडंसं पॅनच्या तळाला सुद्धा हे लावून घेतलेलं आहे पाक आणि रबडी. आता आपण याच्यामध्ये ब्रेड घालून लेअर लावूया. साधारणपणे माझ्या या पॅनच्या साईजमध्ये चार तरी ब्रेड बसतील, त्याच्यामुळे मी लेअरमध्ये ठेवणार आहे ते. खाली तळाशी चार ब्रेड ठेवणार आहे. त्याच्यावर आता हा उरलेला पाक थोडा थोडा घालून घेणार आहे. रबडी आता आपल्याला थोडी थोडी करत पूर्ण टोकाशी ब्रेडच्या संपूर्ण कड्याकोपऱ्यांपर्यंत टाकायची आहे, त्याच्यामुळे थोडी थोडी करत आपल्याला टाकायची आहे. वरनं आता दुसरा लेअर आपण लावायचा आहे ब्रेडचा, त्याच्यावर सुद्धा थोडा थोडासा पाक लावायचा आहे आणि हळूहळू करत सगळ्या कड्याकोपऱ्यांपर्यंत पोहोचेल अशी रबडी आपल्याला याच्यावरती सगळी टाकून घ्यायची आहे. आता उरलेली सगळीच रबडी आपल्याला वापरायची आहे, पण हळूहळू करत सगळीकडे पसरेल अशा पद्धतीने आपण ही रबडी टाकून घेऊया. अशा पद्धतीने आता माझी इथे सगळी रबडी टाकून झालेली आहे. आता यावर मी गार्निशिंगसाठी ठेवलेले बदाम आणि पिस्ता वापरणार आहे. हे सगळे आपण टाकून घेऊया. सुंदर असं आपलं आता हे तयार झालेलं आहे, पण आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि थंड करून खायचं आहे. सुंदर असा शाही तुकडा दिसतोय आणि खूप छान टेस्टला सुद्धा हा लागत असणार आहे. एक तासासाठी साधारण फ्रीजमध्ये मी हे ठेवलेलं आहे. थंड करून खाण्यामध्ये खूप मजा आहे हा शाही तुकडा. आता हा थंड झाल्यानंतर साधारणतः असा दिसतोय. आता हा आपण थंडच सर्व करायचा आहे. ब्रेड मी अख्खे वापरले होते, त्याच्यामुळे मी इथे त्याचे काप करून सर्व करणार आहे अशा पद्धतीने.
खूप सुंदर असा हा शाही तुकडा आपला दिसतोय आणि चवीला सुद्धा नक्कीच इतका सुंदर झालेला असणार आहे तो. सर्व करताना वरून थोडीशी रबडी आणि आपले बदाम पिस्ता आपल्याला थोडे थोडेसे वापरायचे आहेत. अशा प्रकारे सुंदर असा आपला शाही तुकडा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा नक्की ट्राय करा. दिसायला अवघड पदार्थ पण बनवायला अतिशय सोपा आणि चवदार अशी रेसिपी मी तुमच्यासाठी ही घेऊन आलेली आहे. तुम्ही सुद्धा बनवा, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवल्यानंतर हा कशा प्रकारे तुम्हाला वाटला.